अब की बार तीनशे सत्तर पार या घोषणेनंतरही दक्षिणेसह आठ राज्यातील एकशे पासष्ट जागांबाबत भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चिंता वाढली आहे. प्रामुख्याने भाजपची युती कमकुवत दिसत आहे किंवा युती अपयशी ठरली आहे अशा जागांचा त्यात समावेश आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रचार सभांमध्ये अब की बार तीनशे सत्तर पार आणि चार जून को चारसो पारची घोषणा देत आहेत. परंतु भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणानुसार Maharashtra, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसा, कर्नाटक, पंजाब, हरियाणातील सुमारे एकशे पासष्ट जागांवर भाजप आणि मित्रपक्षांची स्थिती चिंताजनक आहे. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नुकतीच बैठक झाल्याची माहिती दिली. भाजप नेत्यांच्या बैठकीत Maharashtra बाबत चिंता व्यक्त करण्यात आली. Maharashtra त भाजप, शिंदेसेना व अजित पवार गटाचे सरकार असून त्यावर अँटी इन्कम्बन्सीचा प्रभाव पडणार असल्याचे बोलले जात आहे. बिहार देखील भाजपसाठी चिंतेचे सर्वात मोठे कारण आहे. नितीश कुमार यांच्या जेडीयूशी युती असूनही अहवाल फारसा उत्साहवर्धक नाही. बिहारमध्ये भाजपला चाळीस पैकी चाळीस जागा जिंकायच्या आहेत, पण जेडीयू आणि लोक जनशक्ती पार्टीबाबत असलेल्या नाराजीचा फटका भाजपला बसू शकतो. ओडिसात बिजू जनता दलाशी युती अयशस्वी झाल्याची तसेच पंजाबमध्ये अकाली दलाशी युती न झाल्याची किंमत भाजपला चुकवावी लागू शकते. हरियाणातही भाजपने चौटाला यांच्या I N L D सोबतची युती तोडली, त्यामुळे तीन ते चार जागांवर तोटा होऊ शकतो. तेलंगणाशिवाय दक्षिण भारतातील इतर राज्यांकडून भाजपला फारशा आशा नाहीत. आंध्र प्रदेशात टीडीपी सोबत युती केल्याने दोन जागांवर फायदा मिळू शकतो. तामिळनाडूतूनही एक दोन जागा जिंकता येतील. तेलंगणात चार जागा जिंकण्याची शक्यता आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.